फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction Pol builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
रस्ते नुसते डाम रस्त्या झाल्या झालेल्या रस्त्यावर डांबरीकरण केलं नाही, तर नवीन नवीन रस्ते आपण निर्माण केले. तर भविष्याचं पंचवीस वर्षानंतर कणकवलीचं पॉप्युलेशन कसं असेल याचं विजन आम्ही डो डोक्यामध्ये ठेवलं. मी आणि बंडू हरणेंनी पंचवीस वर्षानंतर कणकवलीची लोकसंख्या किती असेल याचा विचार करून कणकवली शहरामध्ये जाळं विणलं. आज तुम्हाला विश्वासाने सांगतो, उद्याचा जो डीपी प्लान कणकवली नगरपंचायतच्या सत्तेवर बसल्यानंतर जो डीपी प्लान होणार आहे तो अतिशय इतका विचारपूर्वक मी, बंडू हरणे आणि पालकमंत्री साहेबांनी केलेला आहे की कणकवली शहरातील ज्या काही गोष्टी गरजेच्या आहेत त्या या डीपी प्लानमध्ये बसवलेल्या आहेत. जो डीपी प्लान आपण नगरपंचायतची उद्या सत्ता आल्यानंतर आपण ओपन करणार आहोत, कारण त्याच्यात हरकती येणार आहेत. अनेक जणांच्या जमिनी ग्रीन झोन खाली अडकल्या होत्या, त्या जमिनी कशा पद्धतीने बाहेर काढण्यासाठी ते आम्ही सगळं सर्व जणांनी मार्ग काढलेले. अनेक लोक पंचवीस तीस वर्ष त्यामध्ये अडकले होते, तर त्यांना देखील सोडवण्याचं काम आम्ही राणे साहेबांच्या माध्यमातून केलेलं आहे. अशा प्रकारची अनेक विकास कामं राणे साहेबांच्या माध्यमातून झालेली आहेत. त्याच्यामुळे येणारा काळ हा आपला आहे. दोन तारीखला मतदान आहे आणि महिला भगिनी, कणकवली शहरामध्ये महिला भगिनींचं मतदान जास्त आहे पुरुषांपेक्षा. त्याच्या महिला तर महिला भगिनीने जर एकदा एकदा निर्धार केला की आपल्याला भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या कमळाच्या समोरील बटन दाबायचं आहे आणि माझी नगरसेविका प्रतीक्षा सावंत यांच्या कमळासमोरील बटन दाबायचं आहे, तर शंभर टक्के तुमच्या आशीर्वादामुळे मी नगराध्यक्ष होणार आहे, प्रतीक्षा सावंत नगरसेविका होणार आहे. आणि मला खात्री आहे की आजचा जो प्रतिसाद मी प्रचार करत असताना जो तुमचा मिळाला, तो मला खात्री आहे की प्रतीक्षा सावंत सुद्धा जास्तीच्या लीडने निवडून येईल आणि मला देखील सर्वात हायेस्ट मतदान हे प्रभाग क्रमांक दोन मधून असेल, एवढं मला खात्री आहे. त्यामुळे
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.